हापूस आंब्याच्या मार्केटिंगची समस्या कमी करायची असेल तर कोकणात किमान 4 ते 5 आंबा विक्री केंद्र उभी करावीत अशी मागणी रायगड जिल्हा आंबा उत्पादक संघानं केली आहे. कोकणातल्या हापूसला कर्नाटकातल्या हापूसची करावी लागणारी स्पर्धा रायगड जिल्ह्यातल्या आंबा उत्पादकांनाही अडचणीची ठरतीये. पाहुयात अलिबाग रायगडहून खास रिपोर्ट.
सिंधुदुर्ग रत्नागिरीप्रमाणे रायगड जिल्ह्यातही मोठ्या प्रमाणात आंब्याची शेती होते. पण रायगड जिल्ह्यातल्या आंबा उत्पादकांना सध्या कर्नाटकातला हापूस, वाशी APMC मधील व्यापाऱ्यांची एकाधिकारशाही, केमिकल वापरून पिकवलेला आंबा अशा प्रकारच्या अनेक समस्यांना मार्केटिंग वेळी तोंड द्यावं लागतं. या समस्येवर वेळीच मात केली नाही तर वर्षभराचा हंगाम तोट्यात जात असल्याचा शेतकऱ्यांचा अनुभव आहे.
आपल्या कोकणातला हापूस जो आहे, कोकणचा हापूस, त्याला डिमांड कमी होतं मग ते, आणि त्याच्यात भेसळ चालतं भरपूर. कोकणचा आंबा सांगून कर्नाटक आंबा, देवगड आंबा असे बाहेरचे आंबे येतात, ते मिक्सिंग करतात आणि तो विकला जातो. तो किलोवर त्यांना APMCला किलोवर आंबा मिळतो आणि ते पेट्या पॅक करतात आणि त्या मालामुळे आपल्याला मार्केट कमी मिळतं.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हापूस आंब्याचं उत्पादन होतं. यापैकी रत्नागिरी आणि देवगडच्या हापूसला सर्वाधिक मागणी आहे, पण रायगड हापूसला तुलनेनं कमी मागणी आहे. याला पर्याय म्हणून प्रत्येक आंबा उत्पादक जिल्ह्यांमध्ये आंबा मार्केट उभं करावं अशी रायगड जिल्हा आंबा उत्पादक संघाची मागणी आहे.
कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला या दलालांवर अवलंबून राहता येणार नाही, कारण आज जरी नियमनमुक्ती झाली असली तरी दलाल व्यापाऱ्याने अडते हे संगनमत घेऊन भाव पाडतात. दुसरं एक आक्रमण आपल्याला माहिती आहे की कर्नाटक आणि आंध्र आंब्याचं आपल्याला आक्रमण मोठ्या प्रमाणात होते. आज मार्चमध्ये मुख्य सीझन कोकणाचा चालू होतो, परंतु फेब्रुवारीमध्ये आंध्र आणि कर्नाटकचा आंबा आला आणि तो आंबा दिसायला साधर्म्य आहे, चवीला निकृष्ट आहे, त्यामुळे तो किलोने जातो आणि ग्राहक भुलतो आणि बिचारा तो घेऊन जातो आणि नंतर फसतो.
आंबा नैसर्गिकदृष्ट्या पिकवणं सोपं आणि सहज शक्य नाहीये. त्यामुळे आधुनिक पद्धतीनं आंबा पिकवण्यासाठी रायपनिंग चेंबरचा पर्याय उपयुक्त असल्याचं जाणकार मंडळींचं म्हणणं आहे. ही पद्धत WHO सुद्धा मान्य केली आहे.
इथरेलचा पर्यायसुद्धा सध्या वादातीत आहे. जरी कृषी विद्यापीठांनी त्याचं रिकमेंडेशन दिलेलं असलं तरीसुद्धा त्याच्यावर काही लोकांनी आक्षेप घेतलेला आहे. मग राहिला पर्याय हा रायपनिंग चेंबरचा. आता आपण या रायपनिंग चेंबरमध्येच उभे आहोत आणि रायपनिंग हे साधारण 10 बाय 15 फुटाची ही रूम आहे आणि या रूममध्ये मी साधारण एका वेळेला 150 क्रेट म्हणजे जवळजवळ 900 डझन आंबा पिकू शकतो. वजनात म्हणायचं झालं तर साधारण 3 टन आंबा मी पिकू शकतो. हे सध्या WHO म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी रिकमेंड केलेलं सध्या उत्तम उत्तम तंत्रज्ञान आहे.
कोकणात.
दरवर्षी साधारणपणे 1,25,000 टन आंब्याचं उत्पादन होतं. यातला 25,000 टन आंबा रायगड जिल्ह्यात उत्पादित होतो. त्यामुळे हा आंबा पिकवण्यासाठी सध्या असलेली 100 ते 125 रायपनिंग चेंबर्सची संख्या किमान 1000 चेंबर्सपर्यंत वाढवली पाहिजे, तरच रायगड जिल्ह्यातल्या आंबा उत्पादकांना न्याय मिळेल आणि रायगडच्या आंब्याची ओळखही टिकून राहील. मोहन जाधवसह bureau report, news18 Lokmat, Raigad.